बद्दल सांगतो, नंतर पावसाचं सांगतो.
बरं बरं.
आधी गारपीट सांगतो कशी कशी होणार आहे.
अच्छा.
सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान सातपुडा पर्वताच्या रांग आहेत ना, त्या पट्ट्यामध्ये होणार आहे.
हो हो, अकोट एरियाकडे.
हो, तर मग कशी होणार सांगते काय भाग राहील. इकडं राहील एरंडोल जळगावकर, एरंडोल खंडवा, मध्य प्रदेशमध्ये खंडवा, तसेच मलकापूर जळगाव जामोद मध्ये घाटाच्या खाली बुलढाण्याच्या, तसं ते पट्टा अकोल्याकडे येईल, पुन्हा तसेच परतवाड्याकडे जाईल, परतवाड्याहून पुन्हा अकोट, अकोला, अमरावतीकडे पुन्हा आणखीन वाढत जाणार गारपीट.
हां हां.
मग तिथून अचलपूर, चांदूर बाजार तिकडं वाढत वाढत जाईल. तसंच वर्धा, नागपूर, भंडारा मग जास्तच राहील आणि चंद्रपूरपर्यंत जाईल ती गारपीट. आणि त्याच्यानंतर पाऊस काय होईल मग, त्याच्यानंतर पाऊस काय होईल, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पाऊस पडेल. पण ते जे पट्टा आहे ना घाटात आपला सातपुडा पर्वताच्या रांगाचा, त्या भागात गारपीट
त्या एरियामध्ये त्या एरियामध्ये गारपीट जास्त होईल समजा.
गारपीट होईल.
आणि आपला वाशिम वाशिम बेल्ट वगैरे?
शेतकऱ्यांना म्हणा सव्वीस तारखेच्या आत काय करा, हरभरे काढून घ्या, हरभरे, गहू, तूर असले तर तूर काढून घ्या.
वाशिम वाशिमला होईल गारपीट?
वाशिमच्या पाऊस येईल, कारंजा भागाकडे होईल गारपीट, कारंजाकडे तिकडं,
अच्छा.
वाशिमकडे नाही पाऊस. वाशिम राहील, रिसोडकडे पण येईल, तुमच्या ते शिरपूरला सुद्धा येईल, शिरपूर जाईल.
हां. अच्छा अच्छा.
तसं मेकरकर जाईल पाऊस. आणि ते पाऊस आमच्या बीड जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात पण येणार आहे, पण आमच्याकडे गारपीट नाही होणार, फक्त गारपीट सातपुडा पर्वताच्या रांगात होणार आहे.
पाऊस साधारण होईल का चांगला होईल?
पेंडोल होईल मागे जसंच पडला तसाच.
हां. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तीन दिवस.
सव्वीस तारखेपर्यंत म्हणा शेतकऱ्याला काढून घ्या जितकं येईल तितकं.
बरं बरं बरं.
वीट भट्टीवाले असले तर त्यांना म्हणा सव्वीस तारखेच्या आत झाकून ठेवा.
अच्छा.
हो
बरं, ठीक आहे, चालेल. देतो सर मेसेज शेतकऱ्यांना.
हो. पुन्हा आणखीन काय करू आपण, परत चोवीस तारखेला एक पुन्हा डिटेल सांगू, पुन्हा कुठं कुठं पुन्हा सतर्क म्हणून ठेवतो एकदा.
चालेल चालेल, पाठवतो मी.
हो, पण सव्वीस फेब्रुवारी तरी म्हणा की.